नमस्कार मित्रांनो, भरपूर यंग मुलं माझ्याकडं आजच्या घडीला नपुसंकता किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनचे आजार घेऊन माझ्या क्लिनिकला येत असतात आणि त्याचं जे मेन मी त्या रिसर्च केल्यानंतर मला असं आढळून आलं आहे की व्हिटॅमिन D3 हे त्यांच्यामध्ये एक मुख्य कारण असतं आणि त्याच विषयावर आज आपण ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने एज्युकेट करण्याचा प्रयत्न करीत आहे, कामशास्त्राविषयी तुम्हाला नॉलेज द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की माझ्याकडे बरीच जे पेशंट असतात ते खूप यंग मुलं आजच्या स्थितीमध्ये येत असतात. का बरं येत असतात की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याचं मेन प्रमुख कारण जे असतं एक तर व्हिटॅमिन B12 deficiency, आणि ह्या व्हिडिओद्वारा मी सांगत आहे की व्हिटॅमिन D3 deficiency आणि त्याच्यामुळं आलेली यंग एजमध्ये नपुसंकता याच्याच विषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा मी सांगत आहे. तर मित्रांनो, जर 10पैकी जर 9 यंग मुलं जर माझ्याकडे येतात आणि जेव्हा मी त्यांना ब्लड एक्झामिनेशन करतो तर नक्कीच त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन D3 deficiency आढळून येते. व्हिटॅमिन D3 deficiency आजच्या स्थितीमध्ये खूपच कॉमन झालेली आहे. कारण त्याचं मेन कारण जे असेल की बरीच ITचे मुलं वगैरे वगैरे असतात, हे दिवसभर आपल्या एका म्हणजे ऑफिसमध्ये काम करतात, त्यांना सूर्यप्रकाश त्यांना भेटत नाही. प्रॉपरली सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी त्यांना जाणून येते. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की व्हिटॅमिन D3 हे सगळ्यात जास्त जे असेल तर ते फक्त सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये, कारण हे सूर्यप्रकाश जेव्हा आपल्या स्किनवर पडतात तेव्हा त्याचं रूपांतर आपल्या बॉडीमध्ये काही घटक निर्माण करतात आणि ते घटक किडनीमध्ये आणि लिव्हरमध्ये जाऊन त्याचं व्हिटॅमिन D3मध्ये रूपांतर करतात. कारण की चांगलं व्हिटॅमिन D3 maintain ठेवण्यासाठी किंवा चांगलं प्रोडक्शन मेंटेन करण्यासाठी तुमची किडनी आणि तुमचं लिव्हर हे चांगलं प्रॉपरली फंक्शनिंग असणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही 15 ते 20 मिनटं सकाळ सकाळी जर उन्हामध्ये फिरत असाल तर तुम्हाला व्हिटॅमिन D3 मुबलक मात्रामध्ये नॅचरल सोर्समुळं तुम्हाला मिळू शकतं. आणि केव्हा केव्हा काही जर तुम्हाला पदार्थ जर घ्यायचे असतील ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन D3 जास्त आहे असे तुम्हाला दुग्धजन्य पदार्थ तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं असतं. काही म्हणजे जर काही शाकाहारी किंवा काही मांसाहारी लोकं असतील तर मांसामध्ये पण व्हिटॅमिन D3 खूप चांगलं असतं किंवा चिकन घेतो त्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन D3 चांगलं असतं. तर व्हिटॅमिन D3चे हे डायटरी जे फूड्स आहेत, सोयाबीन आहे किंवा सोया फूड आहेत किंवा पनीर आहे, याच्यामध्ये पण व्हिटॅमिन D3 खूप जास्त प्रमाणात असतं. पण हे व्हिटॅमिन D3 आपण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला मुबलक मात्रामध्ये हे पदार्थ तुम्हाला खावं लागतात किंवा रोजच्या आहारामध्ये त्याचं प्रमाण चांगलं ठेवणं गरजेचं असतं. आता व्हिटॅमिन D3चा रोल काय असतो? व्हिटॅमिन D3चा रोल असतो की आपल्या बॉडीमध्ये जे काही आपण कॅल्शियम घेतो दुधावाटे म्हणा किंवा दुग्धजन्य पदार्थामुळं, त्याला ॲब्झॉर्ब करून ठेवणं हे व्हिटॅमिन D3चं महत्त्वाचं कार्य असतं.
दुसरं महत्त्वाचं कार्य आहे की व्हिटॅमिन D3 जर तुमच्या बॉडीमध्ये जर मुबलक प्रमाणात असेल तर टेस्टोस्टेरॉन हॉर्मोनच्या प्रोडक्शनसाठी व्हिटॅमिन D3 normal लेवलमध्ये असणं अत्यंत गरजेचं असतं. नाहीतर काय होणार की टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होणार, तुम्हाला लो लिबिडो होणार, तुमची इच्छाशक्ती होणार नाही आणि तुम्हाला Erectile dysfunction होऊ शकतं. तर मेन याचं जे काम आहे ते कॅल्शियम ॲब्झॉर्प्शनचं, हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. ते कुठं होतं? ते आपल्या लिव्हरमध्ये आणि किडनीमध्ये ते कॅल्शियममध्ये रूपांतर करतं आणि त्याच्यानंतर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये ते आपण डायजेस्ट करतो आणि त्याच्यामुळं आपल्याला कॅल्शियमची मात्रा जी आपल्या बॉडीमध्ये असते ती नॉर्मल लेवलमध्ये राहते. आणि जर कॅल्शियम नॉर्मल असेल तर आपले हाड मजबूत राहतील, आपले मसल मास आहे ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे ते मसल मास चांगले मजबूत राहतील, तुम्हाला थकवा जाणवणार नाही, तुम्हाला सुस्ती येणार नाही, तुमचं माइंड पण चांगलं कार्य करेल. कारण प्रत्येक म्हणजे आपल्या बॉडीमध्ये प्रत्येक अवयवाच्या आजूबाजू मसल आहेच. मसल चांगले स्ट्रॉंग ठेवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी आणि त्यांचं कार्य चांगलं नॉर्मल ठेवण्यासाठी आपल्याला कॅल्शियमची गरज भासते आणि ती कॅल्शियमची गरज आपल्याला व्हिटॅमिन D3द्वारा आपल्याला नॉर्मलाईज करता येतं. तर जर व्हिटॅमिन D3 जर कमी असेल तर डेफिनेटली आपल्याला दिवसभर थकवा जाणवेल, विकनेस जाणवेल आणि त्याच्यामुळे आपल्याला Erectile dysfunction होऊ शकतं. कारण की कॅल्शियम जे असतात ते दोन टाईपचे असतात. एक तर बोनमध्ये कॅल्शियम असतं आणि एक आपलं रक्तामध्ये, ज्याला आम्ही सिरम कॅल्शियम म्हणतो, हे रक्तामध्ये असतं. दोन्ही कॅल्शियमची लेवल खूप चांगली असली पाहिजे. पण आम्ही जेव्हा मोजतो सिरम कॅल्शियम मोजतो, सिरम कॅल्शियम लेवल जर जास्त झालेली असेल तुमच्या शरीरामध्ये, गरजेपेक्षा जास्त झालेली असेल तर ते आपल्या बोनमध्ये ॲब्झॉर्ब होते आणि त्याच्यामुळं आपले बोन स्ट्रॉंग होतात आणि बोनचं कार्य चांगलं राहतं आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगली आपल्या बॉडीला मजबूती मिळते. तर मित्रांनो, जर one of the main cause of the erectile dysfunction in the young age is a vitamin D3, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, फक्त अश्वगंधा शिलाजीत औषधी न घेता जर तुम्ही व्हिटॅमिन D3कडं रिअली प्रामुख्याने लक्ष जर दिलं तर मला वाटतं यंग एजमध्ये येणारी Erectile dysfunction तुम्ही घरच्या घरी टाळू शकता. तर मित्रांनो, काही जर तुम्हाला व्हिटॅमिन D3बद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा अजून काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्याचा पर्सनली उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.